नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संगमनेर तालुक्यातील शिंदोडी गावचे भूमिपुत्र व नेमिनाथ जैन गुरुकुल संस्थेचे आबड लोढा जैन महाविद्यालय चांदवड येथील उपप्राचार्य आणि भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर चांदगे चांगदेव किसन कुदनर यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार जाहीर. संगमनेर तालुक्यातील शिंदोडी गावचे भूमिपुत्र व नेमिनाथ जैन गुरुकुल संस्थेचे आभड लोढा जैन महाविद्यालय चांदवड येथील उपप्राचार्य आणि भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर चांगदेव कुदनर यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा उत्कृष्ट शिक्षक पुरस्कारासाठी निवड झाली आहे. हा पुरस्कार शैक्षणिक संशोधन आणि सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना प्रदान करण्यात आला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या अहमदनगर, पुणे आणि नाशिक या तीन जिल्ह्यातील अव्यावसायिक महाविद्यालयांमधून एका प्राध्यापकाची निवड केली जाते. भूगोल परिवारातील डॉक्टर चांद चांगदेव कुदनर यांची निवड झाल्याचा संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील चांदवडकरांना अत्यंत अभिमान आहे. सर्व क्षेत्रातून डॉक्टर चांगदेव कुदनर यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. या पुरस्काराचे वितरण आदरणीय कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, चांदवड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.